आज मी माझा फॉर्म भरला आहे ॲज अ नगराध्यक्ष आणि पक्षाने जे माझा माझ्यावर परत विश्वास दाखवला आहे आणि त्याच्यासोबत सत्तावीस नगरसेवकचेही फॉर्म भरणं भरून भरून झालेले आहेत. आणि जे जसं तुम्ही विचारलं का तुमच्या आमच्या माझ्या विरोधमध्ये आज अशी परिस्थिती झाली, शिवसेना मला आता जे समजतंय का शिवसेना, त्याच्यानंतर उबाठा, त्याच्यानंतर राष्ट्रवादी, तुतारी हे सर्व एक होऊन ते प्रत्येक वॉर्डमध्ये कोणी दोन वॉर्डला घडियाल लढणार, दोन वॉर्डमध्ये चार गटात शिंदे साहेब लढणार, दोन गटात तुतारी लढणार. आज ही परिस्थिती आलेली आहे. त्याचा विश्वास, त्याचा माझ्या आठ वर्षाचं केलेलं काम लोकांमध्ये आणि जेवढे कमी कमिटमेंट केलेले दोन हजार सतरामध्ये मॅनिफेस्टोमध्ये ते सर्व काम कंप्लीट झाले. कोणत्याही वॉर्डमध्ये आम्ही फिरायला गेलो तर लोक हे नाही बोलणार की तुम्ही काय केलं काय नाही केलं असा विषय. म्हणून आज मी तुम्हाला सांगतो, एक नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा मी उभा आहे आणि सत्तावीसशे सत्तावीस नगरसेवक डहाणूचे बीजेपीचे निवडून येतील, टाइम आणि तारीख लिहून. विकास कामामध्ये आता आमच्यामध्ये टुरिझम, पर्यटन, पर्यटनचा फार मोठा विषय आहे. त्याच्यामध्ये आम्ही पर्यटनमध्ये खासदार साहेबच्या माध्यमातून निधी आणतोय दिल्लीवरून, केंद्रावरून, समुद्रावर, त्याच्यानंतर बीचेसवर, त्याच्यानंतर लहान लहान गार्डन, हे सर्व विषयावर जास्त फोकस करणार टुरिझमसाठी. कारण आपल्याकडे इको सेन्सिटिव्ह झोन आहे, तर टुरिझम कसा वाढतील, तर डहाणूची इन्कम कशी वाढली पाहिजे, त्याच्यावर आम्ही जास्त फोकस करतो.
डहाणूमध्ये ट्रॅफिकची खूप वर्दळ आहे.
आता फोर लेनच्या
त्याच्यानंतर दुसरं पाहिलं तर गटार योजना आहे ती राबवली गेलेली नाही आतापर्यंत, त्याच्यावरती आज पाठवते, त्याबाबत काय पाठपुरावा करणार?
त्याच्यामध्ये टीएसचा पहिला एक टप्पा क्लिअर झाला होता मागे, आता दुसरा टीएसचा टप्पा क्लिअर होणार. आणि पारनाक्यापासून तर जी नगरपालिका हद्द आहे तिथे फोर लेनचं काम सुरू होतंय. चव्हाण साहेब जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा त्यांनी दोनशे कोटी दिलेले आहे रोडवर आणि त्याचं काम आता सर्वे सुरू झालं आहे आणि बहुतेक पुढच्या महिन्यामध्ये काम सुरू होईल. पारनाका ते आपला नगरपालिका फोर लेन रोड होतो, तर ट्रॅफिकची समस्या सर्व सॉल्व्ह होणार.